संत सावता माळी महाराज अभंग 7वा. विठोबाचे पाय राहो अखंड चित्ती, अखंड श्रीपती हेची द्यावे. ध्यानी मनी वनी असता सर्व काळ, साधी काळ वेळ याची परी. नाम हे तारक साचार जीवाचे, सावता म्हणे वाचे सदा घेई. या अभंगाचा अर्थ असा होतो की या अभंगात सावता महाराजांनी नवविधा भक्तीपैकी नामस्मरण ही भक्ती सांगितली आहे. देवाचे सतत नाम मुखाने घ्यावे. या बाबतीत संत नामदेव म्हणतात, देवाचे नाव अमृताहुनी गोड आहे. हेच सावता महाराज सांगतात, देवाचे नाव आपल्याला संसाररूपी सागरातून तारणार आहे, म्हणून आपण देवाचे नामस्मरण करावे. विठ्ठलाचे नाव घेण्यासाठी काळ वेळ याचे बंधन नाही. सदा सर्व काळ आपण मुखाने नाम घेऊ शकतो. जनाबाई म्हणतात, दैता कांडिता तुझ गाईन अनंता. हेच सावतोबाई सांगतात, देवाच्या नामस्मरणामध्ये सतत आपला वेळ घालवावा. या अभंगात संसारिक माणसाने कर्म करत असताना नामस्मरण करावे, कारण सर्व मानवजातीला भवसागर तरून जाण्यासाठी नामच उपयोगी पडणार आहे. अशा प्रकारचा उपदेश त्यांनी अभंगातून व्यक्त केला आहे. राम कृष्ण हरी.